हॅलो फ्रेंड, नमस्कार. आज मी तुम्हाला पावसाळ्यातसुद्धा कुरकुरीत पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा तो मी दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी हे पोहे छान असे चाळणीतून चाळून घेतलेले आहे. पातळ पोहे आहेत हे 1 किलो. तर या ठिकाणी मी हे 2 बॅचेस करून ओव्हनमध्ये 3 मिनटासाठी हे मायक्रोवेव्ह करून घेणार आहे. मायक्रोवेव्हमध्ये छान असे कुरकुरीत हे पोहे होतात. आणि एक 1.5 मिनटं झाल्यानंतर पुन्हा हे मधल्यामध्ये चमच्याने हे फिरवायचे आहेत, मोकळे करायचे आहेत, जेणेकरून सर्व पोहे छान भाजले जातील. तर अशाच प्रकारे मी 2 बॅचेसमध्ये हे पोहे भाजून घेणार आहे. त्यानंतर छान अशी खमंग फोडणी त्याला देणार आहे. त्या ठिकाणी माझे दोन्ही बॅचेस मध्ये हे पोहे भाजून झालेले आहेत. आता मी काढून घेणार आहे. या ठिकाणी मी कढईमध्ये एक अंदाजेच 2 ते 3 पळ्या ऑइल घालणार आहे. त्यामध्ये प्रथम मी शेंगदाणे भाजून घेणार आहे 1 वाटी. शेंगदाणे छान भाजून झाले की त्यानंतर याच्यामध्ये डाळ्या टाकणार आहे. डाळ्यासुद्धा आपण अशाच छानपैकी भाजून घ्यायच्या आहेत. सर हे गोल्डन होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा राई टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत चेचून. 4 ते 5 मिरचीचे तुकडे टाकणार आहोत आपण इकडे. त्यानंतर कढीपत्ता घालणार आहोत आणि थोडेसे काजूही घालणार आहोत. आणि छान अशी खमंग फोडणी बसलेली आहे, या तुम्ही इकडे पाहू शकता. 1 चमचाभर हळद घालायची आहे आणि 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. आणि आता छान असे कुरकुरीत भाजलेले पोहे यामध्ये मिक्स करायचे आहेत. सो या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असा आपला चिवडा हा तयार होत आहे. एक 5 ते 7 मिनिटात हा चिवडा तयार होतो. खायलासुद्धा कुरकुरीत लागतो. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.